भटानी ट दिलेला वाटतं, टुनटुन.
तेरी कमी है आजा, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए. Vote for girl.
नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आजचा प्लॅन असा आहे की आज मनू वहिनींची Pajama Partyचा प्लॅन केलेला आहे ताई, म्हणजे लेडीज लोकांचाच प्लॅन चालू होता, तर आम्ही पण इन्व्हॉल्व झालो त्याच्यामध्ये. आजचा दिवस कसा होणार आहे तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता सध्या चाललो आहे मी चिकन आणायला. चिकन आणि जे लॉलीपॉप वगैरे जे काय रात्रीला खायचं असेल ते सगळं आता आणायला चाललो आहे. आणि गावात पण जायचं आहे, पार्सल आणायचं आहे, तर पार्सल पण घ्यायला जाणार आहे. पावसाचं वातावरण झालं आहे. काल तर भिजलो येताना, अचानक पाऊस आला आणि तो पण कंपनीमध्येच फक्त पाऊस पडत होता. बाहेर मी सायलीला सांगते का पाऊस आला आहे, पण आपल्या साईडला म्हणजे कंपनीच्या बाहेर पूर्ण काहीच पाऊस नव्हता. आज पण येण्याची शक्यता आहे. मला वाटतं रेनकोट परत काढायला लागतील असं वाटतंय. चिकन दे मला, बोनलेस 150 का चिकन घ्यायला आलो आहे. जमाल भाईकडे आलो चिकन घ्यायला, NBT गेटच्या समोर. पार्सल घेतलेले आता. सायली, आता मनू वहिनी येणार आहेत आपल्याकडं, तर त्यांच्यासाठी स्पेशल असं काय बनवता तुम्ही दोघीजणी? काय चाललंय मगाचपासून तुमचं?
आम्ही खिमा बनवलाय,
चिकन खिमा बनवलेला आहे.
चिकन खिमा बनवलाय, त्याचे आम्ही आता समोसे बनवू.
खिमा समोसे बनवणार आहेत. आणि दुसरी,
हा मॅरिनेटेड चिकन आहे, त्याचे KFC style chicken wings आणि चिकन बनवणार.
अच्छा, KFC style chicken wings बनवणार आहेत. आता KFC चिकन बनवतात त्याच्याकडे.
आणि आम्ही त्यासाठी मिरीपूड विसरलो म्हणून मग आम्ही मिरी जुगाड.
हां, मिरीपूड विसरलेत त्या, तर इथे जुगाड चालू त्यांचा मिरीपूडसाठी.
आणि त्यांच्यासाठी आम्ही अल्मंड डेट्स चॉकलेट्स पण बनवले,
ते फ्रीजमध्ये आहे.
आल्मंड डेट चॉकलेट म्हणजे दुबईचं फील देणारे चॉकलेट बनवणार आहेत ते ठेवलेले आहेत का?
ते फ्रीजमध्ये आहेत.
हे चॉकलेट पण रेडी आहेत सध्या. याच्यात कोणी मेहनत घेतलेली आहे? दोघींचे पण त्याच्यामध्ये मेहनत आहे. थोड्याच वेळात त्यांचं पण काम झाल्यानंतर आपण डेकोरेशन करायला घेणार आहोत आता. ते येतील काहीतरी 8:30 वाजेपर्यंत येतील असं आदितनी सांगितलं आहे, पण बघूया किती वाजेपर्यंत येतात. तिथपर्यंत आपण सगळं डेकोरेशन करून रेडी करणार आहोत. त्यांचं welcome करायचं आपल्याला.
घ्यायला आलो आहे गुलाबाची फुलं आणि थोडी झेंडूची पण फुलं लागतील. Welcome करासाठी आपल्याला फुलं लागतील ते ना. काय चाललंय तुमचं? काय बनवता?
Bouquet.
Bouquet बनवतात आम्ही.
चॉकलेटचा आणि रोजेसचा बुके बनवला जातं आता घरात. बेस्ट काम आहे.
DM for orders.
हां, पण ऑर्डर लवकर भेटायचं नाही, ऑर्डर लवकर नाही भेटणार. हा पेपर आपण बुकेसाठी घेतोय आणि ब्लॅक चांगला वाटेल पेपर त्याच्यावर बुकेसाठी. ए ब्लॅक आणि व्हाईट मिक्स कर ना दोन.
अजून नको, ब्लॅक अँड व्हाईट फिल्म आहे.
आणि इकडं चिकन समोसे बनवले जातात आता.
फ्राय केले चालेल.
आता बनवते ती, सगळं रेडीमध्ये होतं.
येस,
ती थोडी हां बस ते हल्दीमध्ये हे नसतं का, ते हल्दीमध्ये पाणी वाढायचं तो काम असतो तो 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 तुला समजला?
फक्त फ्राय, फक्त फ्राय. होय, पाणी वाढायचं काम नाही हा. हा कठीण आहे, कठीण आहे हा.
लय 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 कठीण आहे तो. Sorry sorry, cut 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 cut. मनूवहिन्यांच्या एंट्रीसाठी म्हणजे पार्टीची जी एंट्री आहे त्याच्यासाठी पूर्ण डेकोरेशन बघू शकता. फुलांची बाहेर सजावट केलेली आहे, साईडला पण सजावट आहे.
Hello,
इथं पण लाइटिंगचं काम केलं जात आहे. कुणाल पाटील यांच्याकडून लाइटिंगची व्यवस्था केली जात आहे.
मोफत सुविधा.
गौरव ठाकूर यांच्याकडून
फुग्यांची
फुग्यांचे सोय केली जात आहे.
आम्ही डबल टेप करतो.
हां, आणि शुभमकडून
समोर इकडे बघ.
दे दे दे.
डबल टेपचं काम चाललं आहे.
सेम तसंच असणार.
फोन दे ना.
आणि इकडं बुके बनवतात,
आणि तू फक्त व्हिडिओ काढ.
बघ तिथं.
ही बुके बनवतात इकडे.
2 तास झाले अजून.
हा,
2 तास झाले.
तू काय करतोस?
2 तास झालेले आहे त्यांना, पण ठीक आहे.
2 तास नाही झाले ऍक्च्युली, सामान नव्हतं आलं.
तुम्ही सांगा तुमच्या ह्याला बनवायला,
आम्ही 8:30ला
एवढा सामान आम्ही आणलाय,
एंगेजमेंटला वगैरे सांगा बनवायला.
ऑर्डर घेतो.
एवढा सगळा सामान आम्ही आणलाय.
काय काय
बाकी आता ते सगळेजण रेडी करतात.
कुठे पाठवलं जर मुंबईला? मुंबईला
हे पूर्ण सगळं डेकोरेशनचं
आम्ही आता हे बघ काय
ऐकत मेंटेनन्स ऐकतं मुंबईला.
सामान एक रेडी करतात.
पार्टी
डेकोरेशन बघता आता चालू आहे सध्या डेकोरेशन, पण एकदमच भारी वाटते असं.
हा ड्रेस घालून. हो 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 हो.
अजून फुगे लावायचे आहेत.
त्याला 15 मिनिटं खाली.
मनूवहिनींना खुश करण्यासाठी सरप्राईज प्लॅन केलेला आहे आम्ही.
का तो खाली कशाला 15
पण नाही करते.
आमच्याकडे बुके पण बनवून भेटतील. म्हणजे मल्टी टॅलेंटेड काय असतं ना, ते सगळे इकडं प्रत्येकाकडे टॅलेंट आहे.
थांब सायली, हे
मिनिट
आता
जायला पाहिजे.
बिना कैचीचं काम करताय.
तो पण आता सुरीशी स्ट्रगल is real.
काप्या.
काप्या हाय बघ, परफेक्ट आहेत ना.
परफेक्ट बोललो मी.
डबल टेप
पहिला फुग्यांच्या तो याच्यात कामाला होतो मी.
आलं ना ते?
डेकोरेशनचं सामान आलं आता.
हे आले नाही. ये ये ये
या या सामान आलं सगळं डेकोरेशनचं, केक वगैरे.
केपी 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 दोन दोन.
बिर्याणीवाले काका आलेत, बिर्याणीवाले काका. मनू वहिनींच्या आवडीचे जे काही पदार्थ आहेत ते सगळे बनवून ठेवलेले आहेत इथं आणि मस्त सजवून ठेवलेले आहेत. आणि साईडला आधीच्याच शॉपमधून आम्ही केकची ऑर्डर दिलेली, ती पण मस्त सजावट केलेलं आहे इथं. आणि साईडला कप केक वगैरे पण आहेत. आणि लाईटिंगचं पण डेकोरेशन बघू शकता तुम्ही. खूप जास्त मेहनत घेतलेली आहे. सायली, कस्तुरी, दीपाली, KP, Kunal Mhatre, Airtel
आणि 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 स्वतः आदित भाऊ आणि मनू.
मी नाही, मी नाही, मला फसवलाय
आणि गौरव, शुभम या सगळ्याही मेहनत जास्त घेतलेली आहे इथं. आणि मी पण घेतलेली आहे, पण मी फक्त फुगे लावायचं काम केलं आहे, एकदम शॉर्टकट काम केलं आहे मी.
बाबा.
बाबा बाबा, काय
या या, welcome welcome.
Welcome.
Surprise एवढं सगळे.
Thank you.
बापरे,
मला बाजूला तुमचं आहे, तुमचं आहे,
पुढे पुढे
पुढं पुढे.
यांच्या दोघांचं आहे.
या ना तुम्ही दोघं पण.
हां,
लाजवता तुम्ही.
लाजू नका हो.
पुढे चला, देऊ दे मग आम्ही येतो. या पुढे पुढे जा. चप्पल काढा. हा, काढा.
बाबा, चप्पल नको काढायला.
हा, या या.
हो हो, त्याच्यावरून जायचं तुम्हाला.
तुम्ही दोघं जा.
Thank you, thank you.
बाबा
सौरभ, पडद्यावरची
बापरे, काय केलंय एवढा?
केपी ती लाईट लाव.
सगळं आणला मी नाही हे केलंय.
Thank you. बसा लावून.
पुन्हा लाईट लाव.
हा.
सगळा एक एक बघा तुम्ही आधी.
मी नाही,
मस्त.
माझे फक्त पोट रिकाम आहे.
रडवाल तुम्ही असं मला.
रडा मोठा मोठा जरा.
सौरभच्या आवडीचा कार्यक्रम.
वहिनी, कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान, खूप मेहनत घेतली. Thank you.
ही सगळी मेहनत यांची आहे.
एवढे अभ्यासन घेतले असते तर डॉक्टर झाला.
हे सगळे यांची मेहनत आहे.
उलट काय?
सकाळपासून जास्त मेहनत चालू आहे यांची आणि थोडीफार राहिलेली आहे ना, ती माझी मेहनत आहे.
गौरवचा अर्धा किलो.
फोटोशूटसाठी मेहनत बघू शकता तुम्ही, मॅचिंग ड्रेस केलेला आहे ताई आणि बाकी सगळा डेकोरेशन आणि त्यांचे मेकअप पण बघू शकता. मेकअप पण आता एवढा जवळजवळ मला वाटतं 1-2 तास गेले असतील मेकअपमध्ये, पण छान वाटतात तुम्ही सगळ्या.
गर्ल आहे का? गर्ल आहे.
दुकानदारांनी 2 गर्ल दिल्या.
आम्हाला गटपे
फोटोग्राफर.
तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओ क्लिक करा ना, आम्ही असे करताना, परत हसताना, परत असं thank you देताना.
व्हिडिओसाठी स्ट्रगल चालू आहे आणि प्रेक्षक बघू शकता तुम्ही, आतमध्ये प्रेक्षक आहेत, पडद्याच्या मागे जे प्रेक्षक आहेत ते बघा तुम्ही.
एकच व्हिडिओ बनवायची आहे. आजा आजा मैं फिर सजी है आजा, तेरी कमी है आजा, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए.
मी एक स्टेप
नाही रे, केली गप्प.
Team girl.
Team girl.
काय बोलली सांग? Team girl. अरे टीम गर्ल मध्ये
चार आम्हाला ब्लॉग मध्ये बाबा आम्हाला कंटाळा आला घालून आता.
तुम्ही जाओ.
Vote for team boy.
Boy win.
Vote for girl.
Team boy.
Winner.
Winner boy.
Tum Tum मावशी.
मग छोटा भीम टाक. चुटकी चुटकी चुटकी.
चुटकी.
मावशी काय मोठी आहे, चुटकी छोटी आहे.
नाव सजेस्ट करायचे आहे आणि नाव बघू शकता तुम्ही काय आहे, टुनटुन. भटानी भटानी ट दिलेला वाटतं, टुनटुन.
हे मी त्यांना
टुनटुन.
हे मेल्ट करून खा ना.
कशी आहे टेस्ट?
यो भारी वाटला मला.
हा.
काय?
आपल्याला घे सगळा एक एक.
यो?
बाबूच्या मम्माने.
यो.
आम्ही नाव सजेस्ट करतो.
तू काय नाव सजेस्ट केला?
आम्ही नाव केलंय सजेस्ट हागी मारू.
तू काय नाव?
हागी मारू.
हागे मारू आणि गोलू.
हागी मारू आणि गोलू नाव सजेस्ट केलंय आम्ही, कारण की भटाने सांगितलं ह आलाय तुम्हाला,
कुठलं?
नाही नाही, तो खूप असं मस्तीखोर होणार आहे ना म्हणून.
आणि त्याला भटाने सांगितलेलं ह येणार आहे म्हणून आम्ही नाव टाकलंय तो हगी मारू. तुम्ही बाळाचं नाव काय सजेस्ट केलं?
आम्ही शिशी मारू.
शिशी मारू.
शिशी शिशी.
शिशी मारू.
शिशी
ड्रॉइंग कॉम्पिटिशन चालू आहे सध्या. दीपालीनी मला वाटते ते फॅशन डिझायनरचा कोर्स केलेला, ते चालू आहे सध्या. कस्तुरीनी केलाय, तिने आता ब्लू कलर चॉईस केलाय.
काय नको तुम्हाला का?
3-4 कलर घेतलेला आहे तिने, एकदम प्रोफेशनल आहे. आणि सायलीचं ड्रॉइंग चालू झालेली आहे आता.
सायलीला रेड बुल पाहिजे होते म्हणून मी रेड बुल सांगितलं तिला.
मॅडम किती वोटिंग द्याल तुम्ही या ना?
मी वर्ष
पेन कुठे गेलं?
आपण तसा डिझाईन करून घेऊ, स्पेशल बनवून घेऊ.
हा डिझाईन करून घेऊया.
पेन कुठे गेले?
ऑरेंज ऑरेंज
फुल डिटेलिंग मध्ये काढली. मेन हे युनिक डिझाईन पाहिजे हो तर सिलेक्ट होईल. मात्रे
तुला सुचला
वेगवेगळ्या पेनाने ड्रॉइंग करते ती.
फुले फुले.
खूप मनावर घेतलेला आहे
आम्ही बटन.
हा मला
कस्तुरीने पण. आणि तुम्ही तिची डिझाईन बघू शकता आता.
फॅशन डिझायनर आहे कस्तुरी.
बाबू आमचा स्टार असेल म्हणून मी स्टार काढले.
बाबा ही चड्डी भेटायची नाही, ही चड्डी भेटायची नाही शोधून.
ए सौरभ, फ्रॉकला बटना बसवली,
हा काय काय दाखव,
बटना बसवली फ्रॉकला. हे बघा, तो बटन द्यायला 20 रुपये.
रायडर जॅकेट बनवतो का काय?
येड्या लो बाईटचा आहे.
आम्ही प्रमोशन पण करतो, असं थोडी आहे. लहानपणापासूनच बिझनेसमॅन बनवायचं त्याला.
ऑलरेडी बिझनेसमॅन बनला असेल.
हो नाही,
हे ज्यांनी पेंट केले त्याचं नाव पण लिहायचंय.
ठीक आहे.
खाली नाव पण लिहा.
हा मात्र चांगलं काम केलं.
3D वाटते जरासा, मात्र 3D वाटते.
आता थांब, फुल 11D पण येईल.
फुले फुले.
हा पाना फुलं. हा कसे वाटली तुम्हाला डिझाईन?
खूप छान.
प्रिंटला द्या आपल्या इथं.
KPN Deepali आम्ही बनवून देऊ असं.
Embroidery embroidery.
Embroidery.
आणि असं नाव पण देऊ.
बाबूने आधीच चड्डी मागवली.
कलर बाकी युनिक वाटते जरा.
तिकडे मम्मीला
Red colour.
साफ करायला लागेल तिकडे.
रेड कलर द्या.
एकदम कमी टायमिंग मध्ये जो टी शर्ट आहे, काय जो ड्रेस आहे तो डिझाईन केल्याबद्दल दीपाली पाटील यांचा सत्कार करतात.
आणली नाही, पुष्पगुच्छ घ्या.
Thank you.
श्रीफळ पण नाही. हे कुठला फल आहे?
हा, श्रीफल.
आणि पण त्यात चिटिंग केले, व्हाईट कलर.
हा?
ते त्यांची वाईट ते काय कॉम्बिनेशन
हा नाही, डिझाईन परफेक्ट आहे बाकी.
स्पेशल आहे.
Thank you, thank you.
अरे कुणाल, तुला ही डिझाईन कुठून आठवली रे?
चांगला घेऊन बाईक
आता पार्किंग मध्ये घाट्यांची पोरं फिरत होती ना, ही बोंडे बिंडे त्यांचीच कशी बघितलं.
एकदम सुंदर अशी डिझाईन त्यांनी केलेली आहे. फॅशन डिझायनिंगचा क्लास केलेला आहे.
या जातीन लावले, जातीन लावले.
तर ते खाली जे गोंडे लावलेले आहेत ते शोधायला लागतील आता मार्केटला जाऊन.
ते हरिलालची इथं भेटतात.
आरीला
कुठे गेला काय व्हिडिओ बनव.
या या आणि बॉडी बनवा जरा.
आता उद्या ये मग.
आता बॉडी बनव, बॉडी बनव आता.
हा, यांचं काय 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 आम्हाला सांगा जरा डिटेल.
हे बाबूचे कपडे आहेत, बाबू जेव्हा होईल ना तेव्हा आम्ही त्याला असेच कलरचे कपडे आणू.
नाव काय त्या बाबूचं नाव काय आहे सांग?
हागे मारू.
आगे मारू.
हागे मारू, हागे मारूचे कपडे असे असतील.
तो खूप कॉमेडी आहे हागे मारू.
तुमची काय वोटिंग काय केलं तुम्ही?
पोरगा पण कॉमेडी होईल. आम्ही बॉय बॉय.
बॉय बॉय
बॉय मग बॉय बॉय
मंडळ आभारी आहे.
प्रिन्सेस गिफ्ट देते.
तिसऱ्या लाटला सायलीनी पण मेवा खाते यो मेवाड्या.
ब्लू आणि पिंक. चलो कस्तुरी.
सुंदर असा ड्रेसिंग म्हणजे फॅशन डिझायनरचा
ड्रेसिंग
पुरेपूर उपयोग.
फक्त यांना जो कलर पाहिजे होता तो मिळाला नाही, अवेलेबल.
पुरेपूर उपयोग झालेला आहे. भेटला नाही. अशी पेंटिंग आहे.
दुपारच्या लाईटा लावल्या.
It's boy.
ये.
हे ते असं हात लावा ना, ते तुझ्या लावतात तसं.
तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय.